thank you श्री अष्टभुजा वरधायनी रेणुका माता मंदिराचा आज सातवा वर्धापन दिन आहे आमचे आजी श्री शकुंतलाबाई रेणागुलकर यांच्या प्रेरणेने या मंदिराची उभारणी झाली आणि त्याचा जीर्णोद्धार झाला आज सात वर्ष या मंदिराला झालेले आहेत मंदिर, मंदिर उभारणी पासून दर पौर्णिमेला येथे अन्नदान होते आणि दरवर्षी आपण एकदा वर्धापन सोहळा हे साजरा करतो याच्यासाठी सकाळी नगर प्रदक्षिणा होतात त्याच्यामध्ये सर्व गोपाळनगर वासी जे एकदम अत्यंत हिरादीने याच्यामध्ये सहभाग करतात सगळीकडे कर रांगोळी ते महिलांचा याच्यामध्ये विशेष सहभाग असते सगळीकडे रांगोळी काढून देवीच्या यथेच सत्कार वगैरे करून सगळे रस्ते वगैरे साफ करून नगर प्रदेश आवडे हे झाल्यानंतर होम हवन होम त्याच्यानंतर सगळ्यांना महाप्रसाद आणि महाआरती होऊन याची समाप्त होईल अंदाजा किती भाविक फक्त या ठिकाणी दर्शनाला येतात दर पौर्णिमेला इथं पाचशे ते हजार लोक येतात आणि आज आजची संख्या दोन हजार पेक्षा पुढे काय देवीकडे काय साखर असणार आपलं देवीकडे आता सगळ्या गोपाळनगर वासियांना आणि सगळ्यांना आशीर्वाद राहू दे आणि अशीच सेवा कंटिन्यू घडू दे आपण आज रेणुका मातेचं सातवं वर्धापन दिन वर्धा दिन वरदान आज सकाळपासूनच गोपाळ नगर परिसरामध्ये भव्य पालखी मिरवणूक करण्यात आली होती त्यानंतर होम हवन त्यानंतर महाआरती झालेली आहे आणि महाप्रसाद आता सुरूच आहे सकाळपासून गोपाळनगर परिसरातील सर्व माता बघणी लहान मोठे थोर आज पालखी सोहळ्यामध्ये छान पैकी भजन कीर्तन सगळ्या कॉलनी मध्ये फिरण्यात आलेलं आहे कैलासवासी संकुतला ताई रेणापूरकर यांची इच्छा होती की आई रेणुका मातेचं नगरीमध्ये माते, असं सुंदर स्वर्गासारखं मंदिर झालं पाहिजे त्यांचे चिरंजीव आमचे दादा रेणापूरकर यांनी आई रेणुका मातेचं असं सुंदर भव्य दिव्य मंदिर आणि सभागृह मंडप त्या गोपाळ नगरीमध्ये केलेला आहे आणि आज बलबीम दादा रेणापूरकर मुळेच आमच्या सारख्या एका भक्ताला सेवा मिळते सर्व गोपाळनगरवासियांना सेवा मिळते आणि ह्या सेवेमुळेच आज तेवीस वर्षापासून आई रेणुका दरबारामध्ये माझ्यासारख्या एका भक्ताला सेवा सुरू आहे आणि सर्वच गोपाळनगरवासियांना अशा सेवेचा लाभ भेटत आहे